मागच्या व्हिडिओला आपण सगळ्यांनी खूप प्रतिसाद छान दिला, त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि मला खूप साऱ्या कॉमेंट आले की क्रोशाबद्दल अजून त्यांना काही माहिती हवी आहे आणि क्रोशा काम केल्यामुळे ताण कमी कसा काय होतो, तर त्याच्याबद्दल आता आपण बोलणार आहोत. आणि शिवाय काहींनी मला विचारलं की दोन सुयांचं काम करणाऱ्यांबद्दल सुद्धा थोडंसं तुम्ही बोललं पाहिजे, की जे स्वेटर वगैरे विणतात, शॉल विणतात दोन सुयांनी, तर त्याच्याबद्दल पण बोललं पाहिजे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये ते बोलूयात. तर ह्या ज्या दोन सुया असतात, तुमच्या जे स्वेटर तयार करतात तुम्ही किंवा शॉल तयार करतात, तर त्या दोन सुयांचं विणकाम हे सुद्धा क्रोशाचं विणकाम इतकंच परिणामकारक आहे. कारण काय आहे की ह्याच्यामध्ये दोन्ही हात तुमचे वापरले जात आहेत. क्रोशामध्ये सुद्धा एका हातामध्ये तुम्ही धागा गुंडाळलेला असतो आणि एका भागामध्ये तुम्ही सुई, एका हातामध्ये सुई घेतलेली असते आणि त्याच्याने तुम्ही क्रोशा तयार करत असतात. तर त्याच्याप्रमाणे जर तुम्हाला थेरी जर हवी असेल तर त्याबद्दल आपण बोलूया आता की मेंदूचे जर दोन भाग केले आपण, एक डावा मेंदू आणि एक उजवा मेंदू, ह्या दोन्ही भागांमध्ये वेगवेगळे फंक्शन्स असतात या दोन्ही भागांचे. म्हणजे कसं की डावा मेंदू आणि उजवा मेंदू, डावा भाग जो आहे आपला तो उजव्या मेंदूला, उजव्या मेंदूच्या उजव्या भागाला जोडलेला असतो आणि उजवा भाग जो आहे आपल्या शरीराचा अर्धा जर असा केला तर तो डाव्या भागाला जोडलेला असतो. तर अशा प्रकारे आपली शरीराची आंतरिक रचना असते. आणि मग आपण जेव्हा काम करतो तर त्यावेळेला बघा उजव्या हाताने आपण सगळ्यात जास्त काम करत असतो आणि त्याचं रेकॉर्डिंग मग डाव्या मेंदूमध्ये होत असतं. तर डावा मेंदू हा जो आहे तो काय अनालिटिकल ब्रेन म्हणतात त्याला किंवा लॉजिकल ब्रेन म्हणतात त्याला. तर लॉजिकल म्हणजे काय की तर्कशास्त्र जे आहे त्याच्यावर आधारित आहे किंवा भाषा येतात बघा बऱ्याच जणांना, तर भाषा किंवा क्रमबद्ध किंवा गणिती विचार जे असतात ते डाव्या मेंदूमध्ये सगळे स्टोअर होत राहतात. आणि उजवा मेंदू मात्र जो आहे तो सर्जनशीलता म्हणजे क्रिएटिव्ह काही काम करतात तुम्ही, ड्रॉइंग करतात किंवा तुम्ही क्रोशासारखं काम करतात, दोन सुयांचं काम करतात, स्वेटर विणतात किंवा म्युझिक म्हणजे संगीतामध्ये काही काम करतात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत क्रिएटिव्हिटी, कल्पनाशक्तीवर आधारित ज्या आहेत किंवा भावनेच्या संदर्भात काही काम करत असाल तर ते सगळे गोष्टी ज्या आहेत त्या उजव्या भागाकडे किंवा उजव्या मेंदूमध्ये सक्रिय होत असतो. That is called as a right brain activation. आणि म्हणून ज्या वेळेला तुम्ही क्रोशाचं काम करतात त्यावेळेला एका हाताला तुम्ही धागा बांधतात आणि एका हाताला तुम्ही असा धागा बांधतात आणि एका भागामध्ये एका हातामध्ये तुम्ही ही सुई घेत असतात. त्याच्यामुळे तुमचे दोन्ही मेंदूचे भाग जे आहे ते ऍक्टिव्हेट होत असतात, म्हणजे डावा मेंदू पण आणि उजवा. कारण काय, तुम्ही त्याच्यामध्ये क्रोशाच्या जे टाके टाकलेले असतात ते तुम्ही मोजत असतात, त्यावेळेला डावा मेंदू तुमचा सक्रिय असतो. नंतर तुम्हाला कोणती डिझाईन घ्यायची आहे त्याचा विचार करत असतात, त्यावेळेला पण तुमचा डावा मेंदू सक्रिय होत असतो. ज्या वेळेला मात्र तुम्ही डिझाईन किंवा रंग यांच्याबद्दल बोलत असतात तर त्यावेळेला त्याचा विचार करत असतात, त्यावेळेला मात्र उजवा मेंदू जो आहे तो तुमचा सक्रिय होत असतो आणि त्याच्यामुळे तुम्ही ह्या दोन्ही गोष्टी एकदम करत असतात, म्हणजेच तुमचा डावा आणि उजवा मेंदूचा भाग हा सक्रिय राहतो आणि ऍक्टिव्ह राहतो. आणि म्हणून तुम्हाला ह्याला म्हणतात, जेव्हा डावा मेंदू आणि उजवा मेंदू सक्रिय असतो आणि ज्या वेळेला ते बरोबर काम करत असतात आणि एकमेकांमध्ये त्यांचा संवाद होत असतो, तर त्यावेळेला त्याला म्हणतात मेंदूचा समतोल विकास. बघा, आपल्याला शाळेमध्ये खूप सरांनी शिकवलेलं असतं, शिक्षकांनी, की मेंदूचा समतोल विकास व्हायला पाहिजे. पण समतोल विकास म्हणजे काय हे नक्की माहिती नसतं. तर समतोल विकास म्हणजे दोन्ही मेंदू, जे अनालिटिकल ब्रेन आहे, लॉजिकल ब्रेन आहे तो आणि क्रिएटिव्ह ब्रेन आहे तो, या दोन्ही जे मेंदू आहेत आपले, डावा आणि उजवा, हे दोन्ही सक्रिय झाले पाहिजे. हे आपल्याला आता म्हणजे आपल्याला जे समजलं ते आपण मुलांना सांगतो, मग ते त्यांच्या पुढच्या मुलांना सांगतात. तर असं पिढीजात हे जे नॉलेज आहे हे आपण त्यांना दिलं पाहिजे. आणि मग त्याच्यात आपण रंग करतो, डिझाईन करतो, रंगसंगती आपल्या मनाला वाटेल ती करतो आपण. आणि आपल्याला थोडंसं रंगांचं नॉलेज यायला लागतं की याच्या शेजारी कोणता रंग पाहिजे, याच्या शेजारी हा घेतल्यावर डल दिसतो आहे, त्या रंगाचं जे माप आहे ते किती घ्यायला पाहिजे, किती मी लाईन त्याच्या घेतल्या पाहिजे, किती त्याचे खांब घेतले पाहिजे, किती साखळ्या घेतल्या पाहिजे किंवा किती मुके खांब घेतले पाहिजे, कोणते टाके स्लिप केले पाहिजे, हे सगळे विचार जे आहे ना त्या कलाकाराच्या मनामध्ये येतात आणि मग ते तो त्या धाग्याच्या साह्याने उतरवत राहतो. बघा किती गंमत आहे की एक फक्त धागा आहे आणि एवढीशी सुई आहे, एवढ्या दोन फक्त भांडवलावर तुम्ही एक कलाकृती सादर करता आहेत. ही किती मोठी गोष्ट आहे बघा, म्हणजे कमी रिसोर्सेसमध्ये मोठी गोष्ट तुम्हाला मिळते आहे. आत्ताच्या मुलांना या गोष्टी माहिती नाहीये, त्यांना खूप रिसोर्सेस लागतात. म्हणजे जेव्हा आत्ताच्या मुली ज्या आहेत, तरुण मुली आहेत, जेव्हा काही कलाकृती करतात त्यांना बघा किती लागतात, आरसे लागतात, हे लागतात, ते लागतं, चिटकवायला मटेरियल पाहिजे, त्याला मागे लावायला वेगळं पाहिजे, पुढे लावायला वेगळं पाहिजे, अशा कितीतरी गोष्टी साठवून त्याही रेडीमेड आणि ते फक्त असेंबल करतात, एकमेकांना चिटकवतात. अर्थात ते पण कलात्मक असेल तर सुंदरच दिसतं, पण तरी सुद्धा त्याच्यामध्ये खूप जास्त तुम्हाला मटेरियल लागतं. मात्र क्रोशा करताना किंवा विणकाम करताना तुम्हाला फक्त सुया आणि तुमचा दोरा एवढंच लागतं आणि तुमचे दोन्ही हात हे सगळं काम करत राहतं. तर या दोन्ही हातांची जेव्हा हालचाल होते त्यावेळेला दोन्ही मेंदू काम करतात आणि सक्रिय राहतात, त्याच्यामुळे टेन्शनचं प्रमाण कमी होतं. ज्यावेळेला मेंदूचा समतोल विकास होतो त्यावेळेला मेंदूचा ताण कमी होतो, स्ट्रेस कमी होतो. आताच्या मुलांना बघा की ते कितीतरी शिकलेले असतात, कितीतरी रिसोर्सेस आहेत त्यांच्याकडे, बराच प्रकार आहेत त्यांच्याकडे, सगळे जे जे आपल्याला कधीच पाहायला नाही मिळाले त्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत, तरी सुद्धा त्यांना टेन्शन येत आहे. एवढे पैसे आहेत त्यांच्याकडे तरी सुद्धा त्यांना टेन्शन येत आहे. तर ह्याचं कारणच ते आहे की त्यांना ह्याच्या व्यतिरिक्त म्हणजे जे लॉजिकल ब्रेन आहे त्या लॉजिकच्या व्यतिरिक्त दुसरी दुनिया माहिती नाहीये. त्यांना त्याच्या रंगांची गंमत माहिती नाही, त्यांना निसर्गाचा आनंद कसा घ्यायचा आहे ते माहित नाही. म्हणजेच राईट ब्रेनचं त्यांच्या ऍक्टिव्हेशन झालेलं नाहीये आणि म्हणून त्यांना टेन्शन येतं आणि म्हणून छोट्या छोट्या गोष्टींनी सुद्धा ते खूप असे विचलित होतात आणि मग आत्महत्येसारखं सुद्धा टोक ते गाठतात. आणि म्हणून याच्यासाठी हा मोठा विचार आहे. या सगळ्या कलाकृती ज्या आहेत त्या आपण पुढच्या पिढीला शिकवल्या पाहिजे. क्रोशा म्हणजे प्रत्येक टाका म्हणजे एक विचार आहे, प्रत्येक टाका म्हणजे एक भावना आहे, प्रत्येक रंग म्हणजे एक भावना आहे, कॅल्क्युलेशन आहे. आणि हे सगळं करून तुम्ही जेव्हा एक कलाकृती तयार करतात तेव्हा आहा असा जो भाव येतो की किती छान बनवलं आहे मी हे, किती सुंदर बनवलंय, काय सुंदर कलाकृती माझ्या हातून घडलेली आहे, किंवा ज्याला द्यायचं असेल त्याला की तिच्यासाठी मी किती छान बनवलेलं आहे. हे जी भावना येते ना, ही किती छान आहे, माझ्या हातून हे काही घडलेलं आहे, ही म्हणजे अनुभूती आहे. ती अनुभूती येण्याचंच जवळपास थांबलेली गोष्ट आहे ती, की ह्या दुनियेमध्ये आत्ताच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये किंवा वेगवेगळ्या गॅजेट्सच्या जमान्यामध्ये बघा, मुलांना फक्त मोबाईल माहिती आहे आणि त्याच्यामुळे तो मोबाईल जेव्हा एकदा बंद झाला तर त्यांना दुसरी दुनियाच माहिती नाहीये. पण छोटीशी ते गॅजेट माहिती असल्यामुळे त्यांना वाटतं की आपल्याला सगळ्या दुनियेचं सगळं नॉलेज आलेलं आहे. परंतु ही जी गोष्ट आहे याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शाश्वत फॅशन, की शाश्वत फॅशनमध्ये सुद्धा क्रोशिया आणि तुमचं हे जे विणकाम आहे त्याचा रोल आहे, त्याचं खूप महत्व आहे. शाश्वत फॅशन म्हणजे सस्टेनेबल फॅशन, म्हणजे पृथ्वीवर आपण किती कचरा करणार आहोत. थोड्या थोड्या दिवसांनी फॅशन बदलते आहे आणि सारखा कचरा त्या फॅब्रिकचा म्हणजे कपड्यांचा कचरा जास्त वाढत चाललेला आहे. तर त्याच्यापासून आपण काय काय करू शकतो किंवा आपल्याला फॅशनला स्लो करायचं आहे, थोडं हळू करायचं आहे आणि त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहे. मग ती फॅशन स्लो कशी करायची आहे तर त्याच्यामध्ये क्रोशाचं काम जे आहे ते खूप जास्त उपयोगाला आपल्याला येणार आहे. म्हणून त्याच्या वेगवेगळ्या कलाकृती कशा बनवायच्या, त्याचे नाविन्यपूर्ण कसे बनवायचे. आपण खूप कष्ट घेतो. पूर्वी काय असायचं की कुठेतरी वडाच्या झाडाची पूजा करायला महिला जायच्या, तर त्याच्यामुळे त्याच्यासाठी काहीतरी पूजेचं सामान न्यायच्या, त्याच्यावर तो रुमाल टाकून न्यायच्या, मग एकमेकींना त्या त्या डिझाईन बघायच्या, नाही का, तुम्हाला आठवत असेल, किंवा फॅनसाठीचं कव्हर करायच्या, त्याच्यासाठीचं तुम्हाला आठवत असेल की फक्त धाग्यांनी तयार करायचे. इतका कमी रिसोर्स, कमी पैशाची गोष्ट असायची, पण त्याच्यामध्ये कलाकृती तयार व्हायची आणि त्या बाईचं मन त्याच्यामध्ये रमायचं. तर आता हे मन रमण्याचं साधनच कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे महिलांना सुद्धा खूप जास्त टेन्शन येत आहे आणि त्यामुळे आता परदेशामध्ये त्याची जनजागृती व्हायला लागलेली आहे. आपल्याकडे त्यांनी जेव्हा शिकतील तेव्हा आपण शिकायचं की आत्तापासून सजग व्हायचं. मला बघा, 93 वर्षाच्या आजींनी सांगितलं की मी अजून सुद्धा क्रोशा काम करते आहे. म्हणजे ती बघा ना, प्रेरणा, जगण्याची प्रेरणा मिळते आहे. मला बऱ्याचशा 86 वर्षाच्या महिलांनी सांगितलं की मी अजूनही करते. एकीने सांगितलं की मला आता होत नाहीये, पण मला सारखं वाटतं की मी करावं. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करू शकता. ते पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की काय काय गोष्टी आपण त्याच्यापासून करू शकतो. आणि म्हणूनच क्रोशा हे मेंदू, मन आणि आत्मा या तिन्ही गोष्टी एकत्र आणून त्यांची सिम्फनी बनवण्याचं काम आहे. एकत्रित त्याचं एक म्युझिक तयार होतं ना, तशी ही लय आहे, तसा हा ताल आहे. आणि अशी ही जी कला आहे ही शाश्वत फॅशनकडे घेऊन जाणारी कला आहे, ती आपण नक्की आणि नक्की जोपासली पाहिजे. तर आपण ह्याही व्हिडिओला तेवढाच प्रतिसाद द्याल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सस्टेनेबल फॅशन म्हणजे शाश्वत फॅशनमध्ये याचा कसा आपल्याला उपयोग करता येईल, म्हणजे आपल्याला जे मुलं म्हणतात की तुम्ही खूप आउटडेटेड आहात किंवा तुम्हाला काही येत नाही आहे किंवा तुमचं खूप जुना विचार आहे, त्यांना आपल्याला दाखवायचं आहे की आमची जी ही अभिव्यक्ती आहे, आमची जी ही आवड आहे ती अतिशय उच्च दर्जाची आवड आहे. जे क्रोशा करतायत, जे दोन्ही हाताचं काम करतायत, त्यांची ही जी आवड आहे ती अतिशय उच्च पातळीची आवड आहे, उच्च स्तराची आवड आहे. हे नेहमी सगळ्यांनी लक्षात ठेवून त्याला तसा दर्जा देण्याचं काम करण्यासाठी आपण असे व्हिडिओच्या मार्फत बोलत आहोत. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते बघा आणि तुम्ही कमेंटमध्ये नक्की मला सांगा की काय वाटतंय तुम्हाला, आणि तुमचे अनुभव पण सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.